नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानकडून आज पुन्हा आगळीक, जम्मू काश्मीरमध्ये 4 वेळा शस्त्रसंधीचा भंग. बारामुला जिल्ह्यात राष्ट्रीय रायफल्सच्या छावणीवर दहशतवादी हल्ला, 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद. भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची दूरध्वनीवरून बातचीत, नियंत्रण रेषेवरचा तणाव कमी करण्याची आवश्यकता व्यक्त. नागरिकांना घरं उपलब्ध करण्यासाठी वित्तीय व्यवस्था भक्कम करण्यावर केंद्र सरकारचा कटाक्ष, व्यंकय्या नायडू. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर. सागरी किनारी स्वच्छता आणि द्रव कचरा व्यवस्थापनाद्वारे सागरी जैवविविधता जपण्याचा मानस मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. राज्यातल्या नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांना लाभणार कोरियाचं आधुनिक तंत्रज्ञान. आणि कोलकाता कसोटीत भारताचा न्यूझीलंडवर 178 धावांनी दणदणीत विजय, आयसीसी मानांकनात भारत अव्वल. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पाकिस्ताननं आज जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेनजीकच्या चौक्या आणि नागरी भागाला लक्ष्य करत शस्त्रसंधीचं 4 वेळा उल्लंघन केलं. पूंछ जिल्ह्यातल्या शहापूर सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेपलीकडून अचानक स्वयंचलित शस्त्राद्वारे जोरदार गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली आहे. भारतानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. यामध्ये 2 नागरिक किरकोळ जखमी झाले. पूंछ जिल्ह्यातल्या शहापूर, कृष्णागती, मंडी आणि सब्जिया या सेक्टरमधल्या चौक्यांवर पाकिस्ताननं तोफांचा मारा केला. काल रात्री जम्मू काश्मीरमधल्या बारामुला जिल्ह्यातल्या 46 राष्ट्रीय रायफल्सच्या छावणीवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 2 दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. मात्र यावेळी झालेल्या चकमकीत एका जवानाला हौतात्म्य पत्करावं लागलं, तर 3 जवान जखमी झाले आहेत. दरम्यान भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांमध्ये आज दूरध्वनीवरून बातचीत झाली. यावेळी नियंत्रण रेषेजवळचा तणाव कमी करण्याचं दोन्ही देशांनी मान्य केल्याची माहिती पाकिस्तानचे सरताज अझीझ यांनी दिली. उरी दहशतवादी हल्ल्यानंतर उभय देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांमध्ये प्रथमच बातचीत झाल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान राजनाथ सिंह यांनी बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी आज नवी दिल्लीत चर्चा केली.
पाकिस्तानस्थित दहशतवाद्यांच्या गटांकडून होणाऱ्या हल्ल्याला आपली सुरक्षा दलं चोख प्रत्युत्तर देत असल्याचं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. दरम्यान राजनाथ सिंह आजपासून 2 दिवसांच्या लेह आणि कारगिल दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात गृहमंत्री विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांची तसंच प्रतिनिधी मंडळं आणि सामाजिक संस्था यांची भेट घेऊन जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून राष्ट्रीय तपास संस्थेनं आज सकाळी आणखी एका संशयिताला तिरुनेलवेली शहरातून अटक केली. त्यामुळे अटक केलेल्या संशयितांची संख्या 7 झाली आहे. याआधी राष्ट्रीय तपास संस्थेच्या पथकानं केरळमध्ये काल रात्री 6 जणांना अटक केली होती. या सर्वांना आज अर्नाकुलम इथल्या एनआयएच्या विशेष न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. केंद्र सरकार शाश्वत विकासावर भर देत असल्याचं केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज स्पष्ट केलं. जागतिक निवारा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत भारत हॅबिटॅट 3 हा राष्ट्रीय अहवाल जारी करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. देशातल्या नागरिकांना घरं उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार वित्तीय व्यवस्था भक्कम करण्यावर भर देत असल्याचं नायडू यांनी स्पष्ट केलं. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. ओहसुमी यांच्या ऑटोफॅगी या क्षेत्रातल्या कार्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. ऑटोफॅगी या प्रक्रियेत पेशी स्वतःलाच खाऊन संपवतात. जर ह्या प्रक्रियेत खंड पडला तर पार्किन्सन्स आणि मधुमेह हे आजार होऊ शकतात. पेशींच्या शरीरविज्ञानात ऑटोफॅगी ही मूलभूत प्रक्रिया असून मानवी आरोग्य आणि आजार यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. पेशींच्या सुबद्ध अवनतीसाठी तसंच बिघडलेल्या पेशींच्या पुनर्प्रक्रियेसाठी ही प्रक्रिया अत्यावश्यक असते. या प्रक्रियेचं अपयश वृद्धत्व आणि पेशींच्या हानीला कारणीभूत ठरते. ओहसुमी यांच्या शोधामुळे पेशी त्यांच्या घटकांचा पुनर्वापर कसा करू शकतात हे समजून घेण्यासाठी मोठी मदत झाली आहे. सागरी जैवविविधतेचं जतन करण्यासाठी सागरी किनारे स्वच्छ करण्याबरोबरच द्रव कचरा व्यवस्थापनावर राज्य सरकार काम करत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांचे पर्यावरणविषयक कार्यकारी संचालक एरिक सोलहिम यांच्याशी सागरी पर्यावरणाबाबत चर्चा करणं फलदायी ठरल्याचं मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर म्हटलं आहे. सागरी जैवविविधता जपण्यासाठी घन आणि द्रव कचरा व्यवस्थापनावरही भर देण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. कृषी फीडर सौर ऊर्जेवरती चालवण्याबाबतही चर्चा झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्यातल्या नागरी पायाभूत प्रकल्पांना सहकार्य करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि Korea Land and Housing Corporation यांच्यात आज मुंबईत सामंजस्य करार करण्यात आला.
महाराष्ट्र हे देशातलं सर्वाधिक विकसित राज्य आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात नागरी विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांमध्ये जागतिक दर्जाच्या पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध होण्यासाठी कोरियाच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा राज्याला उपयोग होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यमंत्री Pravin Pote Patil, Madan Yerawar, Korea land and housing कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक ली की येओल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत आज मुंबईत सुरू आहे. महानगरपालिकेच्या 227 पैकी 15 प्रभाग अनुसूचित जातींसाठी आरक्षित ठेवण्यात आले आहेत. यापैकी 6 प्रभाग अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित राहतील. 2 प्रभाग अनुसूचित जमातींसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यापैकी 1 प्रभाग अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षित आहे. पुनर्रचनेमुळे 7 नगरसेवकांचे प्रभाग नाहीसे झाले आहेत. उपनगरात 7 प्रभाग वाढले आहेत. सोडतीची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. हाजी अली दर्ग्याच्या आतील भागात महिलांना प्रवेश करायला परवानगी देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी आज हाजी अली दर्गा ट्रस्टनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं ट्रस्टनं आधीच स्पष्ट केलं होतं. काही धार्मिक परंपरांचं कारण देत ट्रस्टनं 2012मध्ये महिलांच्या दर्ग्यातल्या प्रवेशावर बंदी घातली होती. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लाखोंच्या संख्येनं मूक मोर्चाद्वारे भावना व्यक्त होत आहेत. मात्र सरकारनं यावर त्वरित निर्णय न घेतल्यास पुढील परिणामाला सरकारच जबाबदार असेल असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत अध्यादेश काढला होता. मात्र भाजपा सेना सरकारला हे आरक्षण न्यायालयात टिकवता आलं नाही अशी टीका राणे यांनी केली. सामनामध्ये प्रसिद्ध झालेल्या व्यंगचित्राचा फटका पक्षाला बसेल या भीतीनं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाची माफी मागितली असल्याचं ते म्हणाले. छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी नाशिकमध्ये काढलेल्या मोर्चात चुकीचं काहीच नाही असं सांगत राणे यांनी मोर्चाचं समर्थन केलं. औरंगाबाद इथं होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषित करावी अशी मागणीही त्यांनी केली. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी साताऱ्यात आज मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद मैदानापासून सुरू झालेल्या या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
सर्व राजकर्त्यांना दिसून आलेलं आहे की मराठा समाजामध्ये आजपर्यंत जे काही अन्याय झालेले आहे ते अन्याय आजपर्यंत सहन केले जाणार नाही.
आदिवासी शेतकरी, देवस्थान शेतकरी आणि जंगलात निवास करणाऱ्या नागरिकांनी आपले विविध प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या ठाण्यातल्या वाडा इथं असलेल्या घराला आज सकाळपासून बेमुदत घेराव घालून महाघेराव सत्याग्रह आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्य किसान सभा सत्याग्रहाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामुळे वाडा शहराची संपूर्ण वाहतूक कोंडी झाली असून सावरा यांच्या निवासस्थानाचा शहराशी असलेला संपर्क आंदोलक शेतकऱ्यांनी तोडून टाकला आहे. कसत असलेल्या वनजमिनी आदिवासी आणि जंगल निवासींच्या नावे करा, वनाधिकारी कायद्याची योग्य अंमलबजावणी करा, कुपोषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करा, आदिवासी भागातल्या धरणांचा उपयोग इथल्या जनतेला पिण्याचं पाणी, सिंचनाचं पाणी उपलब्ध करून देण्यासाठी करा, शेतकरी कसत असलेली देवस्थान जमीन, वरकस जमीन, कुळाची जमीन कसणाऱ्यांच्या नावे करा, अशा विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं किसान सभेनं सांगितलं. शेतकऱ्यांच्या या महाघेराव आंदोलनाला जनवादी महिला संघटना आणि भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ यांनी पाठिंबा दिला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी इतर मागासवर्गीय कृती समितीनं आज नाशिकमध्ये मूक मोर्चा काढला. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूच्या सर्व खेड्यांतून मोठ्या संख्येनं या मूक मोर्चात लोक सहभागी झाले होते. यावेळी मोर्चाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. आपल्या आरक्षणात कपात होता कामा नये ही मोर्चेकऱ्यांची मुख्य मागणी आहे. या मोर्चात छगन भुजबळ आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं समजतं. ॲट्रॉसिटी कायद्याला धक्का लावू नये, अनुसूचित जाती जमातीतल्या व्यक्तींवरच्या अत्याचारांना प्रतिबंध घालावा यासह इतर मागण्यांसाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन करण्यात आलं. 7 मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी सक्षमपणे करावी, ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल श्वेतपत्रिका काढून आकडेवारी द्यावी यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर जिल्ह्यातल्या कामठीमधल्या ड्रॅगन पॅलेस इथं येत्या 10 आणि 11 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय धम्म शांती परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ड्रॅगन पॅलेसच्या संस्थापिका सुलेखा कुंभारे यांनी आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या धम्म परिषदेसाठी जगभरातून 5 लाख बौद्ध बांधव तसंच लडाख, थायलंड आणि जपान इथले प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. महाबोधी बुद्ध विहारावर बौद्धांचा ताबा या विषयावर धम्म परिषदेत चर्चा होणार असून प्रस्तावित बुद्धिस्ट सेंटर आणि वर्ल्ड क्लास कन्व्हेन्शन सेंटरच्या विकास आराखड्याचं सादरीकरणही करण्यात येणार असल्याचं कुंभारे यांनी सांगितलं. बानागल उपातिसा नायक थेरो या कार्यक्रमाचं उद्घाटक असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य मंत्रिमंडळातील सदस्य, अनेक बौद्ध भंते यावेळी उपस्थित राहणार आहेत.
ॲट्रॉसिटी कायदा होऊन अनेक वर्ष उलटली तरीही देशात आणि राज्यात दलितांवरचे अत्याचार थांबत नाहीत. दलित समाज आजही अन्याय सहन करून जगत आहे. ॲट्रॉसिटी कायदा हे दलित समाजासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं कवच आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक मिलिंद जगंधाने यांनी केलं आहे. Republican Party of India Gavai गटाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूरमध्ये ॲट्रॉसिटी कायद्याबाबत झालेल्या जनजागृती परिषदेत ते आज बोलत होते. दलितांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणण्याचा प्रयत्न काहीजण करतायत. कोणत्याही सरकारच्या काळात दलित समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास झाला नाही, असंही त्यांनी सांगितलं. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं विदर्भ राज्याची दुसरी अभिरूप विधानसभा आज नागपूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. विधानसभेच्या कामकाजाप्रमाणेच या अभिरूप विधानसभेचं कामकाज चाललं. प्रतिरूप राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्यमंत्री, आमदार या विधानसभेत दिसले. ॲडव्होकेट वामनराव चटप या अभिरूप विधानसभेचे मुख्यमंत्री होते. प्रतिरूप अर्थमंत्री डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले यांनी विदर्भाचा अर्थसंकल्प सादर केला. विधानसभेत चालणारी नारेबाजी, आंदोलनं, सभागृह तहकूब आदी प्रकारही या अभिरूप विधानसभेत दिसून आले. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला राज्यपालांनी शपथही दिली. या अभिरूप विधानसभेचं अधिवेशन सुरू असतानाच विदर्भाचे तुकडे होऊ देणार नाही असं सांगून मनसेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जनतेला त्यांच्या दारापर्यंत जाऊन न्याय दिला जावा, तसंच लोकांचा खर्च आणि वेळ वाचावा यासाठी महाराष्ट्र विधी सेवेच्या वतीनं राज्यभर फिरत्या न्यायालयाचं आयोजन करण्यात आलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात 1 ते 27 ऑक्टोबरपर्यंत या फिरत्या न्यायालयाचा दौरा आयोजित करण्यात आला आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या बोरी अडगाव या गावात आज या फिरत्या न्यायालयाला उत्तम प्रतिसाद मिळाला. न्यायमूर्ती सुरेश घोरपडे यांनी यावेळी कायदेविषयक मार्गदर्शन केलं. आता पाहूया क्रिकेट वृत्त. कोलकाता क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडवर 178 धावांनी दणदणीत विजय मिळवत भारतानं कसोटी क्रिकेट मालिका खिशात घातली आहे. विजयासाठी किवींपुढे 378 धावांचं आव्हान होतं, मात्र त्यांचा दुसरा डाव 197 धावातच आटोपला. 74 धावा करणारा लॅथम आणि 32 धावा करणारा ल्यूक रॉन्ची वगळता न्यूझीलंडचे बाकीचे फलंदाज खेळपट्टीवर फारसा टिकाव धरू शकले नाहीत. मोहम्मद शमी, आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 3 गडी तंबूत धाडले, तर भुवनेश्वर कुमारनं 1 गडी बाद केला. भारतानं पहिल्या डावात 316 तर दुसऱ्या डावात 263 धावा केल्या होत्या. न्यूझीलंडनं पहिल्या डावात 204 धावा केल्या. दुसऱ्या क्रिकेट कसोटीतल्या या विजयामुळे भारतानं 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी विजयी आघाडी घेत मालिका खिशात घातली आहे. या कसोटी विजयामुळे भारतानं ICC कसोटी क्रिकेट क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप घेतली आहे.
मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांना गेल्या 3 दिवसात पावसाचा जोरदार तडाखा बसला असून मराठवाड्यात आतापर्यंत पावसाचे 9 बळी झाले आहेत. लाखो हेक्टर पीक पाण्यात गेलं आहे, तर पावसामुळे जनजीवनही पूर्णतः विस्कळीत झालं आहे. काही भागात आता पावसाचा जोर कमी झाला आहे. बीड जिल्ह्यातल्या पाटोदा आणि शिरूर या तालुक्यात आज दिवसभरात पाऊस झाला. जिल्ह्यात इतरत्र मात्र ढगाळ वातावरण होतं. आज सकाळी सिंदफना नदीवरील माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आले होते, मात्र आता फक्त एकच दरवाजा उघडा आहे. नांदेडमधल्या विष्णुपुरी प्रकल्पाचे 3 दरवाजे उघडे असून त्यातून 1038 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत आहे. कालपासून पावसानं काहीशी उघडीप घेतल्यानं पूरस्थिती नियंत्रणात आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे मांजरा धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे आज सकाळी मांजरा धरणाचे 6 दरवाजे 2 मीटर उंचीनं उघडण्यात आले होते. जिल्हा प्रशासनानं मांजरा नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं आहे. पुराचं पाणी ओसरल्यानं औसा तुळजापूर मार्ग आता सुरू झाला आहे, तर जिल्ह्यातल्या तावरजा मध्यम प्रकल्पाचे 15 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे नदीपात्रातल्या पाण्यात वाढ झाली आहे. उस्मानाबादमध्येही आता पाऊस थांबला असून गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातले 123 लघु प्रकल्प आणि तेरणा, रुईभर, वाघोली हे मोठे प्रकल्प भरून वाहू लागले आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून 37,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात 1 ऑक्टोबरपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती. यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून पुरात अडकलेल्या 73 व्यक्तींची सुटका करण्यात आली, तर 16 गावातील 1460 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्येही अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 36 तासात उत्तर कोकणात काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 27, किमान 23, नागपूर 31, 24, पुणे 26, 21, औरंगाबाद 28, 22, नाशिक 27, 22, कोल्हापूर 25, 19, रत्नागिरी 27, 21, सोलापूर 28, 20 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानकडून आज पुन्हा आगळीक, जम्मू काश्मीरमध्ये 4 वेळा शस्त्रसंधीचा भंग.
बारामुला जिल्ह्यात राष्ट्रीय रायफल्सच्या छावणीवर दहशतवादी हल्ला, 2 दहशतवाद्यांना कंठस्नान, 1 जवान शहीद. भारत आणि पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची दूरध्वनीवरून बातचीत, नियंत्रण रेषेवरचा तणाव कमी करण्याची आवश्यकता व्यक्त. नागरिकांना घरं उपलब्ध करण्यासाठी वित्तीय व्यवस्था भक्कम करण्यावर केंद्र सरकारचा कटाक्ष, व्यंकय्या नायडू. जपानचे योशीनोरी ओहसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर. सागरी किनारी स्वच्छता आणि द्रव कचरा व्यवस्थापनाद्वारे सागरी जैवविविधता जपण्याचा मानस मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. राज्यातल्या नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांना लाभणार कोरियाचं आधुनिक तंत्रज्ञान. आणि कोलकाता कसोटीत भारताचा न्यूझीलंडवर 178 धावांनी दणदणीत विजय, आयसीसी मानांकनात भारत अव्वल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या 3 मूलभूत गरजा समजल्या जातात. त्यापैकीच निवारा हा आपल्या सर्वांच्याच जीवनासाठी महत्त्वाचा भाग आहे. आज जागतिक निवारा दिन. या निमित्तानं निवारा दिनाचं महत्त्व, जागतिक संदर्भात भारतातली आणि महाराष्ट्रातली निवाऱ्याची स्थिती, तसंच महानगरी मुंबापुरीतलं चित्र आणि त्यातील सरकारचा सहभाग आदी मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यासाठी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्रविकास प्राधिकरण अर्थात म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी झेंडे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.